सांगलीतील निवासी डॉक्टरांच्या निवासस्थानाची अवस्था अत्यंत दयनीय झाली. 1980 मध्ये बांधकाम केलेली निवासस्थानाची ही इमारत जीर्ण झालेली आहे. इमारतीत गळती होतीये, त्यामुळे डॉक्टरांना अनेक त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे त्यांचं आरोग्यही धोक्यात आलंय. रुग्णांची 24 तास सेवा करणाऱ्या निवासी डॉक्टरांना मात्र पायाभूत सुविधाच मिळत नाहीयेत. त्यामुळे प्रशासनानं याबाबत तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा काँग्रेसच्या वैद्यकीय सेलनं दिलाय.
झोपडपट्टीसारखी अवस्था झाली आहे.
काय पण येतील आतमध्ये.
कसं
तिथून पाणी गळल्यामुळे फंगसचाही देखील प्रॉब्लेम आहे. निवासी डॉक्टर हा 24-36 तास सलग ड्युटी करत असतो. या सगळ्या म्हणजे ही सगळी रुग्णसेवा दिल्यानंतर जर त्याला एक बेसिक राहण्याची सोय किंवा टॉयलेट, वॉशरूम, सॅनिटेशनची सोय जर शासन उपलब्ध करून देत नसेल तर मग ते खूप म्हणजे निवासी डॉक्टरांसाठी खूप म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी एक या ठिकाणी व्हिजिट करावी, मग तुमच्या लक्षात येईल की किती बिकट अवस्थेत या डॉक्टर राहत आहेत. खऱ्या अर्थानं मी विनंती करतो, इमर्जन्सी फंड या ठिकाणी रिलीज करून या डॉक्टरांना तात्काळ सुविधा दिल्या पाहिजेत. असं जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये वैद्यकीय सेल काँग्रेस एक जोरदार आंदोलन या सरकारला जागा करण्यासाठी करणार आहे.